शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषी डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं BharatAgri Marathi YouTube चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण केळी लागवडीबद्दल या ठिकाणी माहिती पाहणार आहोत आणि मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये अगदी थोड्या वेळामध्ये केळी लागवडीसाठी खास करून महाराष्ट्रामध्ये योग्य हंगाम कुठला आहे, जमीन कशी असायला हवी, कोणत्या हवामानामध्ये आपण केळीची लागवड केली पाहिजे, केळी लागवडीसाठी महाराष्ट्रामध्ये सध्याच्या घडीला कोणत्या सुधारित आणि बेस्ट जाती आहेत, लागवडीची पद्धत आपण कशी ठेवायला हवी आणि केळीमध्ये खत व्यवस्थापन आपण कसे करायला हवे, या मुद्द्यांची सविस्तरमध्ये या ठिकाणी चर्चा करणार आहोत. बाकीचे उरलेले मुद्दे आपण भाग टू मध्ये घेऊन येणार आहोत. तुर्तास आपण हे मुद्दे अगदी सविस्तरमध्ये आणि शास्त्रशुद्ध पद्धतीने पाहणार आहोत. त्यामुळे तुमच्याकडे जर केळी असेल किंवा तुम्ही केळी लागवड करणार असाल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. माझी तुम्हाला एक विनंती आहे, व्हिडिओ अगदी छोटासा आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला जर ही माहिती आवडली तर हा व्हिडिओ नक्कीच लाईक्स, कमेंट आणि शेअर करा. चला तर वेळ न घालवता सुरू करूया. सर्वात महत्त्वाचा आणि पहिला मुद्दा पाहूया की केळीची लागवड कधी करायला हवी. बघा, तुमच्याकडे जर पाणी असेल तर नक्कीच तुम्ही वर्षभरामध्ये मी तर म्हणतो कधीही केळी लावू शकता. पण आपण जर आवश्यक आणि पोषक हंगाम पाहिले तर जून जुलैमध्ये लागवड केली जाते, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागवड केली जाते, फेब्रुवारी मे मध्ये सुद्धा बरेच लागवडी दिसून येतात. पण तुम्हाला जर रेट चांगले टार्गेट करायचे असतील तर मी रिकमेंड करेल तुम्ही डिसेंबर ते जानेवारी महिन्यामध्ये केळीची लागवड करा. तुम्हाला अतिशय उत्कृष्ट रिझल्ट, उत्पादन देखील मिळतं आणि रेट देखील मार्केटमध्ये चांगले मिळतात. यानंतर आपण मुद्दा पाहूया की केळी लागवडीसाठी नेमकी जमीन कशी असायला हवी. बघा, अशा जमिनीमध्ये लागवड करा ज्या जमिनीमध्ये पाण्याचा चांगला निचरा होतो, ज्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्बाचं प्रमाण चांगलं आहे, म्हणजे शून्य पूर्णांक पाच ते एक टक्क्यापर्यंत सेंद्रिय कर्ब आहे, ज्या जमिनीचा पीएच बॅलन्स आहे म्हणजे साडेसहा ते साडेसातच्या दरम्यान पीएच आहे आणि ज्या जमिनीमध्ये एकूण जीवाणूंची संख्या चांगली आहे, अशी जर जमीन तुमच्याकडे असेल तर नक्कीच डोळे झाकून तुम्ही त्या ठिकाणी केळीची लागवड करू शकता. मित्रांनो, या सर्व गोष्टी तपासण्यासाठी तुम्हाला जमिनीचं माती परीक्षण करणं गरजेचं आहे आणि जर तुम्हाला माती परीक्षण करायचं असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुमचं नाव, मोबाईल नंबर लिहा किंवा BharatAgri ॲपमध्ये जाऊन चॅट बॉक्स चॅट बॉक्समध्ये जाऊन आमच्या कृषी डॉक्टरांना मेसेज करा, ते तुम्हाला ऑनलाईन माती परीक्षण करण्यासाठी नक्कीच मदत करतील. यानंतर मुद्दा येतो हवामानाचा की केळी पिकासाठी कोणतं हवामान असलं पाहिजे. बघा, केळी हे एक उष्ण कटिबंध वातावरणामध्ये येणारं पीक आहे. केळीसाठी उष्ण आणि दमट हवामान अतिशय चांगलं असतं, पोषक असतं केळीसाठी. जर केळीच्या पानांच्या चांगल्या वाढीसाठी जर आपण तापमान पाहिलं तर तेवीस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस तापमान चांगलं असतं आणि जर केळीच्या घडाच्या वाढीसाठी आपण जर तापमान पाहिलं तर ते एकोणतीस ते तीस डिग्री सेल्सिअस उचित मानलं जातं, उपयुक्त मानलं जातं. म्हणून पंचवीस ते तीस बत्तीस टेम्परेचर पर्यंत तुमचं केळी पीक अतिशय चांगल्या पद्धतीने येऊ शकतं. यानंतर आपण पाहूया व्हरायटी. बऱ्याच शेतकरी विचारतात की केळीची कोणती जात लावायला हवी. बघा, मार्केटमध्ये तुम्हाला प्रायव्हेट कंपनीच्या बऱ्याच टिश्यू कल्चरच्या व्हरायटी उपलब्ध आहेत.
त्यापैकी मी पाच ते सहा व्हरायटी इथं काढलेल्या आहेत, जसं की ग्रँड नाईन, लाल केळी, वेलची, श्रीमंती, बसराई किंवा ब्ल्यू जावा व्हरायटी असेल. यापैकी कोणतेही डोळे झाकून तुम्ही व्हरायटी लावा. महाराष्ट्रामध्ये आतापर्यंत चांगलं रिझल्ट दिलेली व्हरायटी जर म्हणलं तर ग्रँड नाईन. लागवडीचं अंतर हा देखील केळीमध्ये खूप चर्चेचा विषय असतो. वेगवेगळ्या प्रकारे लागवड केली जाते. आता बरेच शेतकरी वेगवेगळ्या लागवड अंतराचं त्या ठिकाणी प्रयोग करत असतात आपल्या जमिनीवरती. तुम्ही जर सहा बाय पाच लागवड केली तर तुम्हाला जवळपास एक एकरामध्ये चौदाशे बावन्न रुपये लागतील. सात बाय पाच वर लागवड केली तर बाराशे चव्वेचाळीस रुपये लागतील. आणि तुम्ही जर पाच बाय पाच वरती लागवड केली, ज्याला आपण घन लागवड म्हणतो, एक एकरामध्ये तुम्ही सतराशे बेचाळीस रुपये बसवू शकता. मी तुम्हाला या ठिकाणी रिकमेंड करेल सहा बाय पाच वर लागवड करा किंवा तुम्ही सात बाय पाच वर देखील लागवड करू शकता. जेवढं दोन ओळीतील अंतर जास्त असेल, दोन रोपामधील जास्त अंतर असेल, तेवढं तुमचं बुंदा जो आहे तो चांगला जाड होणार आहे, जो घड आहे तो क्वालिटीचा बाहेर निघणार आहे आणि तुम्हाला जो वेट मिळणार आहे किंवा फण्यांची संख्या मिळणार आहे, तुम्हाला पंचेचाळीस ते पन्नास किलोपर्यंत घड मिळवायचे असतील. आता हे शक्य आहे, आरामशीर शेतकरी पंचेचाळीस पन्नास किलोचा घड त्या ठिकाणी काढतात. तर तुम्हाला चांगल्या पद्धतीचं लागवड अंतर, लागवडीचं जे अंतर आहे त्याचं नियोजन करणार करावं लागणार आहे. आता बेडची उंची आणि रुंदी जर पाहिली तर ती थोड्याशा वेगवेगळ्या घटकांवर अवलंबून असते. जर तुमच्याकडे भारी जमीन असेल तर अकरा इंच उंच बेड तुम्ही करणं गरजेचं आहे. जर तुमची जमीन चुनखडीयुक्त असेल तर तुम्हाला तेच बेड नऊ इंच करायचे आहेत आणि हलकी मुरमाड जमीन असेल तर सहा इंचाचे उंचीचे बेड तुम्ही करू शकता. बेडची रुंदी जर आपण पाहिली तर अडीच ते तीन फुटाची रुंदी आपल्याला बेडच्या टॉपची घ्यायची आहे. यानंतर खत व्यवस्थापन. मित्रांनो, केळी हे जे काही पीक आहे ते थोडंसं खादाड पीक आहे. विद्यापीठाची एनपीकेची शिफारस मात्रा जर आपण पाहिली तर दोनशे किलो नत्र, सत्तर किलो स्फुरद आणि अडीचशे किलो पालाश म्हणजे पोटॅश आपल्याला प्रति एकरी लागवडीपासून काढणीपर्यंत केळी पिकासाठी लागणार आहे. खूप जास्त खादाड पीक आहे. मी तर म्हणतो की ऊसापेक्षा जास्त खतं तुम्हाला केळीसाठी लागतात. त्याच्यामुळं खूप चांगल्या पद्धतीने आणि योग्य प्रकारची जास्तीत जास्त सरळ खत प्रकारामधून तुम्हाला खतं देणं गरजेचं आहे. मात्रा जास्त आहेत म्हणून एकाच वेळी आपल्याला बेडमध्ये जास्त खतं भरायचे नाहीयेत. त्याच मात्रा तेच एनपीके आपल्याला जास्तीत जास्त विभागून आपल्या केळीला द्यायचं आहे. काही प्रमाण तुम्ही मातीमध्ये मिसळू शकता, ड्रीपनुसार देखील तुम्ही काही मात्रा देऊ शकता, काही एनपीकेचं पर्सेंटेज तुम्ही फवारणीमधून मॅनेज करू शकता. आता मी तुम्हाला या ठिकाणी बेसल डोस, बाळबांधणी जी आपल्याला पन्नास ते साठ दिवसानंतर करायची आहे, त्याच्यानंतर शंभर ते एकशे वीस दिवसानंतरची जी आपण मोठी बांधणी करतो त्यावेळेस बांधणीनंतर दीडशे दिवसानंतर आपल्याला काय टाकायचं आहे आणि एकशे ऐंशी दिवसानंतर आपल्याला काय टाकायचं आहे. आता मित्रांनो या ठिकाणी मी तुम्हाला बेसल डोसमध्ये याच मात्रा जवळपास पाच वेगवेगळ्या डोसमधून विभागून सांगितलेल्या आहेत. स्क्रीनवरती तुम्हाला एक चार्ट दिसत आहे. सुरुवातीला आहे बेसल डोस, दुसरा आहे बाळबांधणी जी आपल्याला लागवडीनंतर पन्नास ते साठ दिवसानंतर करायची आहे, तिसरा डोस आहे तो लागवडीनंतर शंभर ते एकशे वीस दिवसानंतर द्यायचा आहे, चौथा दीडशे दिवसानंतर आणि पाचवा डोस आपल्याला लागवडीनंतर जवळपास एकशे ऐंशी दिवसानंतर द्यायचा आहे.
पूर्ण चार्ट तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे. मी म्हणतो स्क्रीनशॉट काढून घ्या, जेणेकरून हा चार्ट तुमच्याकडे कायम राहील. कोणती खतं टाकायची आहेत, किती मात्रेमध्ये टाकायचे आहेत, त्याचा फायदा काय होणार आहे आणि कोणत्या अवस्थेमध्ये टाकायचे आहेत, या सर्व गोष्टी आम्ही तुम्हाला डिटेलमध्ये दिलेल्या आहेत. पुन्हा एकदा सांगतो, ही खतं एक एकराचे आहेत, त्यामुळे लक्षपूर्वक चार्ट वाचा, लिहून ठेवा किंवा स्क्रीनशॉट तुमच्या मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. आता मित्रांनो, या ठिकाणी मी विद्राव्य खतामध्ये देखील तुम्हाला अवस्थेनुसार कोणत्या ग्रेड आणि किती दिवसाच्या अंतराने आणि किती मात्रेमध्ये सोडायचे आहेत हे देखील एका चार्टमध्ये दाखवलं आहे. स्क्रीनवरती तुम्हाला चार्ट दिसत आहे, लक्षपूर्वक पहा. चौथा दिवस दिलेला आहे. पंधरा ते साठ दिवसाच्या दरम्यान जी की मूळ अवस्था आणि शाखेवाढीची अवस्था असते ती अवस्था दिलेली आहे. बुटिंग अवस्था एकसष्ट ते दोनशे दहा दिवसांची आपण दिलेली आहे. घड आणि फळ विकास अवस्था जी की दोनशे अकरा ते तीनशे पंचवीस दिवसाची असते. या चार वेगवेगळ्या अवस्थेमध्ये आपल्याला काय द्यायचं आहे, किती मात्रेमध्ये द्यायचं आहे आणि किती दिवसाच्या अंतराने द्यायचं आहे. मित्रांनो, लक्षपूर्वक वाचा. हा चार्ट कळत नसेल तर बिनधास्त कमेंट बॉक्समध्ये तुमचा प्रश्न लिहा, तुमच्या प्रश्नाला मी नक्की उत्तर करणार आहे. चार्ट स्क्रीनशॉट काढून ठेवा, लिहून ठेवा वहीमध्ये आणि याच्याबद्दल नक्कीच मी आवर्जून सांगतोय, काही प्रश्न असल्यास कमेंट बॉक्समध्ये मला तुमचा प्रश्न लिहा. मित्रांनो, मी पूर्ण चार्ट या ठिकाणी वाचत बसलो नाही, कारण स्क्रीनशॉट काढला की दोन मिनिटांमध्ये तुम्हाला कळू शकतं की काय द्यायचं आहे, किती मात्रेमध्ये द्यायचं आहे. केळी लागवडीचा हा पहिला भाग आपण दाखवलेला आहे. दुसऱ्या भागामध्ये आपण पाणी व्यवस्थापन, आंतरमशागत आणि कीडरोग व्यवस्थापन हे मुद्दे कसे क्लिअर करायचे आहेत त्याच्याबद्दल एक स्पेशल व्हिडिओ बनवणार आहोत. तुर्तास हा व्हिडिओ, ही माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी, माहितीसाठी आमच्या BharatAgri Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुर्तास धन्यवाद.